नमस्कार मित्रांनो, इयत्ता 5वी आणि 8वी शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल आज जाहीर झालेला आहे. तर आपण तो निकाल कसा बघावा ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण गुगलवरती आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे PUPPSS आणि त्याचबरोबर आपल्यासमोर या ठिकाणी PUPPSSMSC.in ही वेबसाईट दिसते, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं या ठिकाणी होम पेज या ठिकाणी उपलब्ध झालेला आपल्याला दिसणार आहे. तर या ठिकाणी हे पेज आपल्याला दिसणार आहे. या ठिकाणी आपण गेल्यानंतर आपण अंतरिम निकाल जो शाळा लॉगिनला आपण बघणार आहोत तो शाळांसाठी आपण या ठिकाणी तो निकाल बघणार आहे. आणि विद्यार्थ्यांसाठी जर आपल्याला बघायचं तर आपण इकडे उजव्या कोपऱ्यामध्ये बघू शकता की शिष्यवृत्ती परीक्षा निकाल फेब्रुवारी 2025 हा विद्यार्थ्यांसाठी आहे आणि हा डाव्या बाजूचा जो निकाल आहे तो शाळांसाठी आहे. तर आपण आता आपल्याकडे शाळेचा युजर नेम आणि पासवर्ड असल्यामुळे मी शाळांसाठीचं यावरती क्लिक करतो. या ठिकाणी आपल्याला युडाइस कोड आणि पासवर्ड हा आपल्याला आवश्यक आहे, तर तो आपण टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला शाळेचा निकाल जो आहे तो दिसणार आहे. जर आपल्याकडे युडाइस नंबर तर प्रत्येकाकडे असतोच, पण त्याचबरोबर पासवर्ड जर आपला गहाळ झाला असेल किंवा आपण विसरला असेल तर आपण या ठिकाणी फॉरगट पासवर्ड यावरती क्लिक करून सुद्धा आपल्या ईमेल आणि मोबाईल नंबरवर नवीन पासवर्ड हा मिळू शकतो. तर आपल्याकडे पासवर्ड आणि युडाइस कोड हे दोन्ही असल्यामुळे मी या ठिकाणी लॉग इन करून घेतो. तर मित्रांनो, मी या ठिकाणी युडाइस कोड आणि पासवर्ड टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मी आता लॉग इन म्हणत आहे. लॉग इन सक्सेसफुल झालेला आहे आणि आता आपण या ठिकाणी आपला जो रिझल्ट आहे विद्यार्थ्यांचा तो आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि या ठिकाणी आपण जर आपल्या होम पेजवर जर आपण गेलो शाळेच्या, त्या ठिकाणी अंतरिम निकालाची सांख्यिकी माहिती सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. मग आपण पाचवीपर्यंत शाळा असेल तर आपल्याला पाचवीचा दिसेल आणि आठवीपर्यंत शाळा असेल तर पाचवी आणि आठवी असे दोन्ही वर्ग आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. मार्क व्हेरिफिकेशन जर आपल्याला करायचं असेल तर ते सुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. या ठिकाणी खाली आपण बघू शकतो की विद्यार्थ्यांची नावांची यादी जी आपल्याकडं फॉर्म आपण भरले होते किंवा जे विद्यार्थी परीक्षेला बसले होते त्यांची यादी आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी इथं बघायचं की इथं रिझल्ट हा पाचवीचा रिझल्ट या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आठवीचा रिझल्ट आहे. तर सर्वप्रथम आपण पाचवीचा रिझल्ट चेक करूया. तर बघा मित्रांनो, शाळा स्तरावर आपल्याला अशा प्रकारे आपल्या पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये जे जे विद्यार्थी परीक्षेस बसले होते त्यांचा निकाल हा शाळा स्तरावरून आपल्याला अशा प्रकारे पाहण्यात येणार आहे. सदरील विद्यार्थ्यांचा निकाल आपण अशा प्रकारे बघू शकतो. निकाल बघितल्यानंतर आपण याची प्रिंट किंवा PDF file ही डाउनलोड सुद्धा करू शकतो. तर आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा निकाल या ठिकाणी आलेला आहे. आता आपण हाच निकाल आपल्याला जर प्रिंट करायचा असेल तर आपण या ठिकाणी प्रिंट या बटनावर सुद्धा क्लिक करू शकतो, पण आपण सेव्ह करून सध्या ठेवूया, म्हणून मी सेव्ह या बटनावर क्लिक करतो आणि या ठिकाणी एक स्कॉलरशिप रिझल्ट अशा प्रकारे मी ते सेव्ह करून घेतो.
296 पैकी 250, म्हणजे दोन प्रश्न कॅन्सल झाले.
सेव्ह. आता बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण पाचवीचा रिझल्ट बघितला. अशाच पद्धतीने माझी आठवीपर्यंतची शाळा असल्यामुळे आम्ही आठवीपर्यंतचा रिझल्ट सुद्धा बघणार आहोत. या ठिकाणी आता आठवी यावरती आपण क्लिक करणार आहोत. तर यावरती सुद्धा क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आठवीचा निकाल या ठिकाणी दिसत आहे.
215.
जे विद्यार्थी अबसेंट आहे त्यांचा अबसेंट अशा प्रकारचं मार्कशीट या ठिकाणी येते.
तर अशा प्रकारे आपण सर्व जो निकाल आहे तो डाउनलोड करू शकतो. हा सुद्धा मी या ठिकाणी सेव्ह करून घेतो. या ठिकाणी सुद्धा मी प्रिंट ऑप्शनला क्लिक केल्यानंतर त्याची PDF file मी सेव्ह करून घेतो. याला सुद्धा आपण नाव देऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या शाळा स्तरावर या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांचा निकाल हा डाउनलोड करू शकतो, जो आपल्या
आता आपण विद्यार्थ्यांकडे सीट नंबर असेल तर त्यांनी निकाल कसा बघावा ते आपण पाहणार आहोत.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो, या ठिकाणी मी सीट नंबर टाकलेला आहे. सीट नंबर टाकल्यानंतर आपल्याला सबमिट बनायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर विद्यार्थ्याचं जे गुण आहे किंवा गुणपत्रक आहे ते आपल्यासमोर या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण घरच्या घरी सुद्धा आपण या ठिकाणी विद्यार्थी सुद्धा आपला स्वतःचा निकाल स्वतः बघू शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.